दरड कोसळणे आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन. एक. झाडे मातीला धरून ठेवतात, त्यामुळे अधिक संख्येने झाडे लावा व त्यांचे संगोपन करा. दोन. सर्व प्रकारच्या सांडपाणी तसेच इतर सांडपाणी संबंधी नलिका स्वच्छ ठेवा व त्याचे नैसर्गिक स्रोत बदलणार नाही याची काळजी घ्या. तीन. सांडपाण्याच्या जागेवर किंवा तीव्र उतार असलेल्या जागेवर बांधकाम करू नका. चार. आपत्कालीन स्थितीमध्ये पुरेसे अन्न, पाणी, बॅटरी तसेच आवश्यक औषधीसाठा तयार ठेवा. पाच. अफवांकडे दुर्लक्ष करा, शांत राहा व गडबडून जाऊ नका. सहा. घरातील व परिसरातील इतर लोकांसोबत एकत्र रहा. सात. बोल्डर्सचा आवाज व झाडे कोसळण्याचा आवाज अशा धोक्याच्या सूचनांकडे लक्ष द्या. आठ. दरड कोसळण्याच्या मार्गातून स्वतःला दूर करा. नऊ. तातडीने तहसील व जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्षाला घटनेची माहिती द्या. अशाच आपत्कालीन परिस्थितीच्या विविध अनेक घटनांची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. धन्यवाद.